नमस्कार. बघा आपल्याला आज हरभऱ्याची उसळ करायची. आता ही हरभऱ्याची आम्ही घुगऱ्या पण म्हणतो, कोणी उसळ पण म्हणतं. तर आपल्याला याची अशी मस्त गावरान पद्धतीने अशी उसळ करायची बघा छान. तर हे रात्री मी भिजू घातले होते आणि आता सकाळी काढायचेत आपल्याला हे. बघा रात्री भिजू घातलेत ना तर एकदम मस्त भिजलेत असे बघा छान असे भिजलेत. तर आपण आता हे ताटलीत काढून घेऊ. तर बघा आता आपण असे ताटलीत काढून घेऊया. मस्त आपण हे ताटलीत काढून घेतलेले आहे. तर आता याच्यासाठी आपण काय काय काढलंय बघूया. तर बघा आपण त्याच्यासाठी इथे 2 कांदे कापून घेतलेले आहेत, एकदम बारीक असा कांदा कापलेला आहे मी. इकडे 2 टमाटे घेतलेले आहेत चिरून, बारीक चिरून घेतलेले इथं. इकडे 2-3 चमचे नाश्त्याचा शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे आणि अद्रक लसूण टेचून घेतलेलं आहे मी असं. हे बघा असं चरबट चरबट टेचलेलं आहे. इथे कढीपत्ता घेतलेला आहे बारीक असं म्हणजे खुडून घेतलेला आहे, तुकडे केलेले आहे कढीपत्त्याचे असे छोटे छोटे, म्हणजे ते मॅच होतात आपल्या भाजीमध्ये. आणि भरपूर सारी कोथिंबीर मस्त अशी हिरवीगार. तर बघूया आपण आता घुगऱ्या कशा बनवायच्यात आपल्याला. तर कढई ठेवली आपण, तेल घालून घेऊ त्याच्यामध्ये. 2-3 पळ्या तेल टाकायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. खायला तर तुम्ही ह्या पद्धतीने जर केली ना तर खूप छान आणि एकदम चविष्ट लागते बघा ही हरभऱ्याची. जास्त काय नाही, अगदी झटपट होणारी उसळ आहे बघा ही. तर आता आपल्याला त्याच्यामध्ये 1 चमचा मोहरी घालायची. मोहरीला मस्त तडतडून द्यायचं आहे आपल्याला. आणि एकदम गावरान पद्धतीची चव भेटेल बघा. ह्या पद्धतीने एकदा नक्की करून बघा, खूप छान म्हणजे खूप छान होते बघा, एकदम चविष्ट लागते. तुम्ही जर एकदा केली ना अशा पद्धतीने तर तीनदा तीनदा करत राहताल. आता ही मोहरी चांगली तडतडली आपली. हा कांदा चिरलेला आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे. कांद्याला आपल्याला थोडंसं मस्त असं हलवून घ्यायचं आहे. थोडंसं आपण लाल करून घेऊया कांद्याला. तर बघा असं थोडंसं आपल्याला कांद्याचा कलर चेंज झालेला आहे. तर हे टमाटर घालून देऊ आपण याच्यामध्ये.
आता हे एकत्रच हलवायचं आहे आपल्याला आणि मस्त याला एकदम मॅश करून घ्यायचं आहे. एकदम याला एकदम असं बारीक करून घ्यायचं याच्यामध्ये. त्याच्यासाठी आपल्याला 10-15 मिनटं लागतील, 10 मिनटं तरी लागतील याला असं बारीक करून घ्यायला. गॅस आपल्याला थोडासा छोटा ठेवायचा आहे, जास्त मोठा नाही ठेवायचा. हे आता याच्यावर आपल्याला फक्त 2 मिनटं असं झाकण ठेवायचं बघा, म्हणजे टमाटर आणि कांदा एकदम नरम होतो बघा लगेच. 2च मिनटं झाकण ठेवायचं आहे आणि गॅस एकदम बारीक ठेवायचा. तर आपण आता 1-2 मिनटं झाकण ठेवलं होतं टमाटर नरम होण्यासाठी. तर बघा असं मस्त नरम झालं आहे टमाटर. याला असं फेटून घ्यायचं मस्त. असं केलं ना उलटण्याने पळीने तरी पण बारीक होतं बघा याच्यामध्ये. हे बघा असं मॅश करून घेतलं ना कांदा टमाट्यामध्ये बारीक होऊन जातं. इकडे साईडला करू, इथे थोडासा आपल्याला हे लसूण अद्रक चेपून घेतलेलं आहे, हे टाकून देऊ आपण याच्यामध्ये. कांद्यामध्ये ते तळून निघतं चांगलं. हे बघा असं याच्यामध्ये टाकून घ्यायचा. हा कढीपत्ता पण आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचा आणि मस्त हे असं करायचं, कांद्यामध्ये मस्त फ्राय होऊन जातं. हे बघा असं मस्त टमाटर कांदा आपला लसूण सगळं फ्राय झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण मसाले टाकून घेऊ. तर आपण अर्धा चमचा हळदी घालू याच्यामध्ये आणि 2 चमचे छोटे छोटे लाल तिखट टाकायचे आपल्याला याच्यामध्ये. आता मी 250 ग्रॅम चणा घेतलेला आहे हरभरा आहे, त्याच्या अंदाजानुसार मी करते हे. आणि घरचा हा गरम मसाला आहे तो आपल्याला 2 चमचे घालायचा. तर बघा आपण मसाले टाकून झाला. आता मी खडा मसाला नाही टाकलेला याला, कारण का याच्यामध्ये मला खडा मसाला नाही आवडत सहसा. हे मस्त आपण मसाला टाकल्याच्या नंतर काही सेकंद आपण याला फ्राय केलेला आहे मस्त आणि हे झालेलं आहे. मी अशा पद्धतीने भाजी करते बघा. आता हे आपल्याला चणे घालून घ्यायचे त्याच्यामध्ये. आता हे चणे मी असेच शिजवून घेणार आहे. तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही कुकरमध्ये पण टाकू शकता बघा. हे 2 शिट्ट्या द्यायच्या याला, पण माझ्याकडे वेळ असतो, मी अर्धा पाऊण तास याला बारीक गॅसवर असेच शिजवून घेते मसाल्यामध्ये. आता मसाल्यामध्ये टाकले ना तर चांगले मुरतात हे मसाल्यामध्ये आणि शिजतात पण मसाल्यामध्ये, त्याच्यामुळं चव खूप छान लागते बघा याची. तर आपण आता टाकून घेऊ याच्यामध्ये.
तर आता मस्त असे हलवून घेऊ यांना. बघा असे छान हलवून घ्यायचं आपल्याला, कारण की मी अशाच पद्धतीने बनवत असते. बघा याला शिजायला लागतो वेळ, बारीक गॅसवर आहे ना अर्धा पाऊण तास लागतो शिजायला याला, पण चव एकच नंबर लागते बघा याची. मी कोणतीच भाजी सहसा कुकरमध्ये करतच नाहीये, कारण का अशा शिजून घेते, खूप छान लागतात बघा या. तर बघा आता आपलं हलवून झालेलं आहे, याच्यामध्ये आपण मीठ घालू, चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं याच्यामध्ये आणि कोथिंबीर टाकायची वरून, भरपूर कोथिंबीर टाकून द्यायची मस्त आणि हलवून घ्यायचं. कुकरमध्ये करून घेण्यापेक्षा अशी जर भाजी केली ना तर खूप छान चवीला लागते, एकच नंबर लागते बघा एकदम. घुगऱ्या टाकल्यापासून पुढं मस्त हलवून घेतलेलं आहे याला. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. हे बघा एकदम सुकी उसळ करायची आहे आपल्याला, त्याच्यामुळे मी बघा हे पाणी टाकलेलं आहे एवढं, पूर्ण हरभरे बुडेल एवढं पाणी घातलेलं आहे आपण. त्याच्यावर पण आपलं थोडंसं काहीतरी अर्धा इंचाला पण कमी पाणी आहे. तर याला मी आता बारीक गॅसवर अर्धा पाऊण तास असं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे आणि मध्ये मध्ये याला हलवायचं आहे. एखाद्या वेळेस मध्ये झाकण काढून हलवायचं आहे. आता उकळी येऊपर्यंत आपल्याला थोडासा गॅस मोठा ठेवायचा आहे आणि उकळी आली ना नंतर आपल्याला याच्यावर झाकण ठेवायचं आहे. तर बघा याला उकळी आलेली आहे, आपल्याला याला हलवून घ्यायचं असं. तुम्ही पाणी बघू शकता, मी एवढं पाणी टाकलेलं आहे. आता उकळी आल्यापासून पुढे आपल्याला याला जवळजवळ अर्धा पाऊण तास आपल्याला याला बारीक गॅसवर शिजून घ्यायचं आहे, कारण का आता मी गॅस मोठा केलेला आहे. आता एकदम बारीक गॅस करायचा आणि शिजून द्यायचं याला. तर याच्यावर मी आता असं झाकण ठेवणार आहे आणि गॅस एकदम छोटा, हे असं झाकण ठेवून द्यायचं याच्यावर. आणि याच्याकडे आता 10-15 मिनटं आपल्याला बघायचंच नाही. त्याच्यानंतर आपल्याला थोडासा शेंगदाण्याचा कूट घालायचा आणि नंतर परत त्याच्या पुढं आपल्याला 10-15 मिनटं परत शिजून द्यायचं आहे. तर याच्यावर आता एक झाकण ठेवलं आहे मी. आणि तुम्हाला जर वाटलं याला पाण्याची गरज आहे तर तुम्ही याच्यावरती पाणी ठेवून नंतर टाकू शकता थोडंसं. तर आपण याला जवळजवळ 15 मिनटे टाकल्यापासून पुढे 15 मिनटे झाकण ठेवलेलं आहे. तर याला उचकून बघू. हे बघा असं मस्त पाणी आटायला लागलं याच्यामधलं. आता याच्यामध्ये आपण थोडासा शेंगदाण्याचा कूट घालू.
तर 2 चमचे हा शेंगदाण्याचा कूट घालू आपण. शेंगदाण्याचा कूट जास्त नाही टाकायचा, 2 चमचेच घालायचा आपल्याला. 2 चमचे मी कूट घातलाय. आता याला आपल्याला असं हलवून घ्यायचं, मस्त एकजीव करून घ्यायचं आपण कूट टाकल्यानंतर. हे पहा, असं सगळं एकजीव करून घेतलेलं आहे. आता परत आपल्याला 10-15 मिनटं याच्यावर झाकण ठेवून द्यायचं, म्हणजे एकदम सुकी भाजी होईल आणि एकदम टेस्टी होईल बघा. तर याला आपल्याला आपण परत 15-20 मिनटं ठेवलं होतं. तर बघा अशी मस्त सुकी भाजी झालेली आहे आपली एकदम छानपैकी. हे पहा, एकदमच छान झालेली आहे. तुम्हाला दाखवते मी बघा, एकदम असे मऊ शिजलेले आहेत बघा. आता तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही कुकरमध्ये पण टाकू शकता. हे पहा, पाहू शकता एकदम मऊ शिजले, कारण का याला पाऊण तास, जवळजवळ पाऊण तास शिजायला लागला. तर मस्त अशी खाण्यासाठी आपली भाजी तयार झालेली आहे. वरून कोथिंबीर घालू, मस्त हलवून घेऊ. नक्की करून बघा, कशी वाटली ती पण सांगा आणि सबस्क्राईब पण करा. पाहू शकता खूप अशी मस्त आणि टेस्टी भाजी झालेली आहे. ह्या पद्धतीने नक्की करा पण. धन्यवाद.